नमस्कार, ग्रामपंचायत गावखेडे या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आजच्या भागात आपण बघणार आहोत माहितीचा अधिकार आणि त्याचा पाठपुरावा कसा करावा. मा आमच्या गावातून मी एक मागं माहितीचा अधिकार टाकला होता. त्यावर मा माझा एक मेल संदेश ज्या ज्या पद्धतीने आम्ही पत्रव्यवहार केला आहे त्याच्याबद्दलचे आपण या भागात आपण डिटेलमध्ये बघणार. त्याच्यावर मला कशा पद्धतीने उत्तर देण्यात आले, त्याच्या दीर्घाई कशी करण्यात आली, त्या योग्यरीतीने मी कशा पद्धतीने त्यावर प्रतिक्रिया दिल्या आणि त्या त्याला त्याचा पाठपुरावा जाऊन मला न्याय कशा पद्धतीने मिळाला होता त्याचा मी तुम्हाला सविस्तर माहिती या भागात देणार आहे. मी माहिती अधिकाराचा अर्ज दिनांक सव्वीस बारा दोन हजार तेवीस रोजी ग्रामपंचायत सावखेडा यांच्याकडे देण्यात आला होता. त्याचा एक अर्ज नमुना आहे. त्याच्यातले महत्त्वाचे माहितीच्या अधिकाराचे विषय आहेत. ग्रामपंचायत सन दोन हजार बावीस ते चोवीस दरम्यान कोणकोणती विकास कामे केली गेली, विकास कामांची यादी द्यावी व या विकास कामासाठी केंद्र सरकार, राज्य सरकारच्या कोणकोणत्या योजनेतून किती निधी मिळाला, निधी कधी व कसा खर्च करण्यात आला त्याच्याबद्दल माहिती. आपल्या ग्रामपंचायतच्या मागील दोन वर्षाच्या ऑडिट रिपोर्ट छायांकित प्रत द्यावी. ग्रामपंचायतीमध्ये एकूण किती कर्मचारी आहेत, त्यांचे किती रुपये मासिक वेतन दिले जाते याचा तपशील द्यावा. ग्रामपंचायत दोन हजार बावीस ते चो दोन हजार चोवीस या दोन वर्षातील प्रतिवर्षी कोणकोणत्या उद्देशासाठी शासनाकडून किती रुपये थेट अनुदान किंवा मदत रक्कम मिळाली, या रकमेचे विनियोग कोठे, केव्हा व कसे झाला. दोन हजार बावीसपासून आज तारखेपर्यंत ग्रामपंचायतच्या एकूण किती ग्रामसभा भरण्यात भरवल्या गेल्या, प्रत्येक ग्रामसभेला उपस्थित पुरुष व महिला सदस्यांची नावे, पत्ते मिळावेत व ग्रामसभेत मंजूर झालेल्या सर्व ठरावांचे छायांकित प्रत मिळाव्यात. माहिती टपालाने हवी व्यक्तीशी. त्याच्याबद्दलचे हा अर्ज मी दिला होता सव्वीस बारा दोन हजार तेवीस रोजी. मी तो ग्रामपंचायत सावखेड्याला अर्ज जमा केला होता. त्याला मला ग्रामपंचायत सावखेड्याकडनं तेवीस एक दोन हजार चोवीसला एक त्याचा व पत्रव्यवहार झाला होता ग्रामपंचायत सावखेडा. त्यांनी मला त्या अर्जावरती एक उत्तर दिलं होतं. ते या वरील संदर्भीय विषयानुसार आपणास कळविण्यात येते की आपला माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत माहिती मिळणे कामीचा अर्ज या कार्यालयास दिनांक सव्वीस बारा दोन हजार तेवीस रोजी प्राप्त झाला असून सदर अर्जा अर्जा अर्जाची सदर अर्जाची अवलोकन केले असता एक ते चार विषयाची एक ते चार विषयाची माहिती मागितली आहे. सदर अर्जाचे वाचन केले असता चार वेगळ्या विषयासाठी आपण एकच अर्जात माहिती मागितली आहे व सर्व माहिती ही प्रश्नार्थक स्वरूपात मागितली आहे. तरी सदर माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाचच्या कक्षेत येत नाही, म्हणून मी जनमाहिती अधिकारी ग्रामपंचायत सावखेडा, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव सदर अर्ज फेटाळला आहे. हा अर्ज मा मी केलेला अर्ज फेटाळण्यात आला होता, कारण मी एकाच अर्जात तीन ते चार माहिती मागितल्या होत्या म्हणून. पण त्यांनी मला या अर्जाचं उत्तर वीस ते पंचवीस दिवसानंतर दिलं. त्यामुळे मी त्या गोष्टीचा प्रथम अपील पंचायत समिती अमळनेरकडे कडे दाखल केला होता. मी जो पंचायत समितीकडे अर्ज केला होता त्या अर्जाच्या संदर्भात आम्हाला मला एक पत्रव्यवहार झाला होता. त्याच्याबद्दलचा मी तुम्हाला पत्रव्यवहार तो पत्राचा नमुना दाखवतो. हा प्रथम अपिलेचा पत्राला अपील अर्जाच्या अनुषंगाने माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाचच्या कलम एकोणीस सहानुसार प्रथम अपील सुनावणी विहित मुदती दो चौदा दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा तीस वाजता प्रथम अपील अधिकारी तथा सहाय्यक गट विकास अधिकारी पंचायत समिती अमळनेर कार्यालयात कृषी विभाग या दालनात ठेवण्यात आलेला आहे. तरी स्वतः किंवा त्रस्त पक्ष यांच्यामार्फत आवश्यक ते पुरावे दस्तावेज याचा सह हजर राहावे. उक्त वेळी उक्त वेळी सदर अपील प्रकरणी सुनावणी कामकाज घेण्यात येईल याची नोंद घ्यावी. तर याचा मला चौदा तर मला याचा चौदा दोन हजार रोजी आमच्या प्रथम अपिलाची सुनावणी होती आणि मी त्या अपिलाला हजर होतो. तर मी प्रथम अपिलाच्या सुनावणीला जाताना एक माझं लेखी म्हणणं घेऊन गेलो होतो. त्यात मी माझे एक लेखी मुद्दे मांडले होते की जर एकाच वेळी चार मुद्द्याची माहिती आपण मा मागू नाही शकत, तर त्याविषयी माहिती जनमाहिती अधिकाऱ्यांनी मला विदिन दहा दिवसाच्या आत त्याबद्दल कळवलं कळवलं पाहिजे होतं. पण त्या पद्धतीने त्यांनी आपल्या जनमाहिती अधिकाऱ्यांनी मला तशी कुठलेही पत्रव्यवहार किंवा मला मला पर्सनली बोलून तशी माहिती दिली नव्हती. तो निकाल अशा पद्धतीने आणि त्याचा पत्रव्यवहार मला झाला होता. श्री प्रफुल्ल महेंद्र शिरसाट राणा सावखेडा यांनी माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाचमधील कलम सहा एक अन्वये मनोज शरद दैवतकर जनमाहिती अधिकारी यांच्या ग्रामसेवक ग्रामपंचायत सावखेडा, तालुका अमळनेर, जिल्हा परिषद जिल्हा जळगाव जिल्हा जळगाव यांच्याकडे सव्वीस बारा दोन हजार तेवीस रोजीच्या माहिती अधिकार अर्जात ग्रामपंचायत सावखेडा येथील दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस दरम्यान कोणकोणती विकास कामे केली, विकास कामांची यादी द्यावी. या विकास कामासाठी केंद्र सरकार, राज्य सरकारच्या कोणकोणत्या योजनेतून किती निधी मिळाला, सदर निधी किती व कसा खर्च करण्यात आला या बाबतीची अर्जा माहिती अप्राप्त असल्याची व्यथित होऊन अर्जदार यांनी माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच एकोणावीस एक अन्वये प्रथम अपील अर्ज दिनांक एकोणतीस एक दोन हजार चोवीस रोजी सादर केलेला आहे. अपिलार्थाच्या यांच्या प्रथम अपील अर्जावर विहित मुदतीत प्रथम अपील सुनावणी चौदा दोन दोन हजार चोवीस रोजी ठेवण्यात आलेली होती. याबाबत अपिलार्थी यांना नोटीसद्वारे कळविण्यात आलेले आहे. सदर सुनावणी अपिलार्थ श्री प्रफुल्ल महेंद्र शिरसाट हे हजर आहेत, तसेच श्री मनोज शरद दैवतकर हे हजर आहेत. सुनावणी सदर सुनावणी प्रथम अपीलीय अधिकारी यांनी अपील अर्जदार श्री प्रफुल्ल महेंद्र शिरसाट यांच्या माहिती मागणी अर्जाचे अवलोकन केले असता यावर जन माहिती अधिकारी तथा ग्रामसेवक ग्रामपंचायत सावखेडा यांनी सांगितले की अर्जामध्ये मागित मागितलेली माहिती प्रश्नार्थक स्वरूपाची असल्याने सदर माहिती अर्ज अधिकार अर्ज दोन हजार पाचच्या कक्षेत येत नाही. या सबी सबबीखाली अर्ज फेटाळण्यात येत आहे, असे दिनांक तेवीस एक दोन हजार चोवीस रोजी पत्रानुसार अपिलार्थाच्या यांना लेखी स्वरूपात कळविले आहे. याबाबत अपिलार्थी यांना विचारले असता अपिलार्थाने सांगितले की माहिती अधिकार अर्जाप्रमाणे माहिती प्राप्त झाली नाही. तसेच शासन परिपत्रक दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार नऊ अन्वये माहिती अधिकार अर्ज प्राप्त झाल्यापासून पाच दिवसाच्या आत कुठलीही लेखी कळविले आहे. मी माझे लेखी म्हणणे मांडताना हा शासन निर्णयसुद्धा घेऊन गेलो होतो. त्याच्या आधारावरती त्यांनी मला निकाल दिलेला आहे. मी शासन निर्णय तो दहा ऑगस्ट दोन हजार नऊ अन्वयेचा होता आणि पाच दिवस त्याच्यामध्ये त्या शासन निर्णय त्या शासन निर्णयानुसार विदिन पाच दिवसाचा आत आपल्याला जनमाहिती अधिकाऱ्याने त्याच्याबद्दल कळवले पाहिजे होते, पण त्या पद्धतीचं माझ्या माझ्या बाबतीत झालेलं न नव्हतं, लेखी कळवले नाही. माहिती अधिकार दोन अधिनियम दोन हजार पाचमधील कलम आठ नऊमधील कोणत्या पोटकलमानुसार नाकारले पोटकलमानुसार नाकारले याचे कारण अर्ज फेटाळून नमूद केले नाही. आणि तसेच मी माझ्या लेखी म्हणण्यामध्ये नमूद केले होते की माझा अर्ज फेटाळताना माहिती अधिकार दोन हजार पाच कलम आठ आणि नऊचा कुठलाही नमूद केलेला नव्हता. त्यावरून अपिलार्थी यांनी जनमाहिती अधिकारी ग्रामपंचायत सावखेडा यांच्याकडे प्राप्त माहिती अधिकारी अर्जामध्ये केवळ प्रश्नार्थक स्वरूपाची माहिती मागितली असल्यामुळे माहिती अधिकार अर्ज फेटाळणे संयुक्त होत नसून संबंधितास जनमाहिती अधिकारी तथा ग्रामपंचायत ग्रामसेवक ग्रामपंचायत सावखेडा यांनी कोणत्याही विषयाशी संबंधित माहिती हवी आहे याबाबत लेखी स्वरूपात निवेदन मागवणे आवश्यक होते व माहिती अधिकार अर्ज नाकारताना माहिती अधिकार अधिनियम कलम आठ व नऊ नुसार कोणत्या पोटकलमाची खाली अर्ज नाकारल्यामुळे नमूद केल नमूद करणे आवश्यक होते. तथापि सुनावणी दरम्यान अपिलार्थी यांनी सांगितले की ग्रामपंचायत सावखेडा येथील अर्जात नमूद दोन हजार बावीस तेवीस ते तेवीस चोवीस या कालावधीत पंधराव्या वित्त आयोगाच्या अंतर्गत झालेल्या विकास कामाची माहिती मिळणे अपेक्षित आहे. यावर अपिली अधिकारी यांनी सदर माहिती ही जनमाहिती अधिकारी तथा ग्रामसेवक ग्रामपंचायत सावखेडा यांनी माहिती अधिकार अर्ज दिनांक एकोणतीस एक दोन हजार चोवीसमध्ये नमूद ग्रामपंचायत कार्यालयाकडे उपलब्ध असलेली माहिती हे आदेश प्राप्त झाल्यापासून अपिलार्थी श्री प्रफुल्ल महेंद्र शिरसाट यांना बारा दिवसाच्या आत माहिती विनामूल्य साक साक्षांकित करून उपलब्ध करून देण्यात यावी. सदर माहिती बारा दिवसाचा अपिलार्थी यांना प्राप्त न झाल्यास वीस एक अन्वये जनमाहिती अधिकारी हे सर्वस्वी जबाबदार राहतील. निकष अर्जात नमुना मागणी केली माहिती जनमाहिती अधिकारी तथा ग्रामसेवक अधिकारी ग्रामपंचायत सावखेडा यांनी मुद्रित व परिपूर्ण माहिती देणे आवश्यक होते. आदेश अपील अर्जदार यांचे दिनांक एकोणतीस एक दोन हजार चोवीस प्राप्त दिनांक एकोणतीस एक दोन हजार चोवीस रोजीचे अपील मान्य करण्यात येत आहे. अपील अर्जात नमूद केलेले माहिती आदेश प्राप्त झाल्यापासून बारा दिवसाच्या आत यांनी माहिती सात सहा अन्वये विनामूल्य पुरवण्यात यावी. सबब सदरी अपील या कार्यालयाकडून वरील निर्देशात निकाली काढण्यात येत आहे. आणि अशा पद्धतीने तो निकाल माझ्या बाजूने लागला होता आणि मला विदिन बारा दिवसाचा आत त्या गोष्टीची माहिती मिळाली होती. तर अशाच पद्धतीने आपल्याला कधी कुठल्याही माहितीचा अधिकाराची माहिती टाकायची असेल किंवा ते प्रथम अपील, द्वितीय अपील व त्याविषयी कशा पद्धतीने पत्रव्यवहार करायचा त्याविषयी नमुना लागणार असेल तर कमेंट करा. धन्यवाद.